देवशयनी एकादशी. प्रत्येक महिन्यात दोन पंधरवड्यामध्ये पक्ष असतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणतात. या एकादशीपैकी आषाढी आणि कार्तिकी महिन्यातील एकादशी विशेष महत्त्वाची मानतात. आषाढीतील शुद्ध एकादशीस भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. हे चार महिने म्हणजे चातुर्मास होय. सूर्य नाही म्हणजे देवच नाही, तो कोठेतरी विश्रांतीसाठी गेला आहे अशी कल्पना त्यावेळच्या लोकांनी केली. सूर्य वृतासूर नावाच्या राक्षसाचा पाठलाग करीत समुद्रातून हिंडत असतो असे मानले आहे. या दोन्ही आषाढी कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात, भगवान विष्णूच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. एकादशीचे मोठेपण सांगणारी ही एक कथा पुराणात आली आहे. भक्त प्रल्हाद सर्वांना माहीत आहे. त्याच्या नातवाचे नाव मृदुमान्य, पण वृत्तीने हा प्रल्हादासारखा भक्त नव्हता. तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले. भगवान शंकरांनी त्याला वर दिला, एक स्त्री सोडून तुला कोणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो उन्मत्त झाला व अनाचार करू लागला. देवांनाही त्रास देऊ लागला. त्याच्या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर गुहेत लपून बसले. काय करावे, या राक्षसाला ठार कसे करावे असा विचार करीत असतानाच त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती. तिचे नाव एकादशी. तिने मृदुमान्याशी युद्ध केले आणि त्याला ठार मारले. साऱ्या जगाला त्याच्या त्रासापासून सोडविले. तेव्हापासून एकादशीचे दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रूढ झाली. या सर्वाहून वेगळी अशी एक कल्पना आहे, ती म्हणजे कर्मयोग्यांना मार्गदर्शन करण्यासाठी भगवान विष्णू झोपी जातात. प्रभू जे चार महिने झोपी जातात त्याला आपल्या देशात चातुर्मास म्हणतात. सामान्य प्रसंगातही जर भगवान झोपी गेले तर सृष्टीचा व्यवहार चालणार नाही. मग चातुर्मासासारख्या अमूल्य काळात ज्यावेळी सर्व सृष्टीत जल अन्नाची व्यवस्था करायची असते त्याचवेळी भगवान झोपतात, हे कसे चालेल? वर्षा ऋतूत सृष्टीचे सौंदर्य सोळाही कलांनी फुलून उठते. मानवाला जीवन मिळते, शेतकऱ्याला मुबलक पीक मिळते आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. भगवंताच्या या कृपेने न्हाहून निघालेला हा भक्त भगवंताचे गुणगान करताना थकत नाही. माझे वैभव तुझ्या कृपेचे फळ आहे असे जेव्हा मनुष्य भगवंताला सांगतो त्यावेळी प्रभू त्याला जणू उत्तर देतात की मला माहीत नाही, मी चार महिने झोपी गेलो होतो. हे सर्व वैभव व समृद्धी तुझ्या कामाचे व परिश्रमाचे व पुरुषार्थाचे फळ आहे. काम करताना सतत जागृत राहणे, फळ देतेवेळी झोपी गेल्याचा बहाणा करणे याच्यापेक्षा हृदयाची महान विशालता कोणती असू शकेल? एकादशीच्या दिवशी उपवास करायचा असतो. उपवास याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. आपण एकादशीच्या दिवशी उपवासाचे पदार्थ भरपूर खातो. त्यावरून आपल्याकडे एक म्हण तयार झाली आहे, एकादशी आणि दुप्पट खाशी. उपवास असा करायचा नसतो. उपवास म्हणजे उप जवळ, वास म्हणजे बसणे, जवळ बसणे, देवाजवळ बसणे, त्याचे पूजन सेवा करणे, नामस्मरण करणे, त्यामुळे मन शुद्ध होते. उपवास असा करायचा असतो. विठ्ठलाला भगवान विष्णूचाच अवतार मानले जाते. अतिशय शांत, सावळे, सुंदर रूप फारच मोहक आहे. चेहऱ्यावर अपार करुणा आणि प्रेम ओसंडत असलेले दिसते. कमरेवर हात ठेवून अठ्ठावीस युगे उभा आहे. त्याच्या रूपाचे वर्णाचे अनेक संतांनी वर्णन केले आहे. आषाढी एकादशी हा पंढरपुराचा महोत्सव. या दिवशी सेवेकऱ्यांनी उपवास करावा व आपल्या सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी दिलेल्या भगवान पांडुरंगाच्या दिव्य मंत्राचा एक माळ जप करावा. या दिवसापासून चार महिने गोपद्म व्रत करावे. आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने तेहतीस गोपद्म काढावे. हे व्रत कार्तिक शुद्ध अकरापर्यंत करावे.